नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहेत आणि याआधी आपण काय केलं होतं लक्षात घ्या तुम्ही की जातीव्यवस्था आणि त्याचे बदलते स्वरूप असा एक टॉपिक आपण घेतला होता आणि त्याच्यामध्ये मी राजकारण आणि जातीव्यवस्था यांचं कसं एक सिम्बायोटिक असोसिएशन असतं, casteisation of politics, politicisation of caste असं एक तुम्हाला टॉपिक टच केला होता. आणि त्याच्यामध्ये पण एक गोष्ट घेतली होती आपण, that is called as dominant communities, dominant caste, त्याला आपण मराठीमध्ये प्रबळ जाती असं म्हणू शकतो. तर आज तो कॉन्सेप्ट आपण श्रीनिवास यांनी कसा मांडला आहे तो जसाच्या तसा इथे घेण्याचा प्रयत्न करूयात आणि त्याचे मग काही कॉन्टेम्पररी एक्झाम्पल जर आपल्याकडे असतील तर आपण ते पण इथे कव्हर करूयात. ठीक आहे. जाती कॉन्सेप्ट कोणी मांडला? एम एन श्रीनिवास यांनी मांडलेला आहे. स्ट्रक्चरल फंक्शनलिस्ट आहेत, संरचनात्मक प्रकार्यवाद हा पर्स्पेक्टिव्ह आहे त्यांचा इंडियन सोसायटीला एक्सप्लेन करण्यासाठी. जर बघितलं तर इंडियामध्ये घुरे आणि मग घुरेचे जे स्टुडंट होते ते श्रीनिवास होते आणि मग श्रीनिवासचे वेगवेगळे स्टुडंट आहेत इन्क्लुडिंग सच ॲज योगेंद्र सिंग, असं ते ॲक्च्युली एक त्यांची जर्नी आहे. तर श्रीनिवास महत्त्वाचे आहेत. माझं माझं नेहमी असं म्हणणं असतं ॲक्च्युली की जर तीन आपल्याकडे जे महत्त्वाचे थिंकर्स आहेत पेपर टूला, सर्वात काही चांगले ऑब्झर्वेशन कोणी मांडले असेल that is M N Srinivasan. Okay, तर संस्कृतायझेशन, वेस्टर्नायझेशन, डॉमिनंट, त्यातल्या डॉमिनंट कम्युनिटी आज आपणच घेणार आहोत. तर डॉमिनंट कम्युनिटी, डॉमिनंट कास्ट किंवा आपण त्याला म्हणू शकतो प्रबळ जात. तर हा कॉन्सेप्टचं असं म्हणणं आहे ॲक्च्युली लक्षात सगळ्यात पहिले काय आहे बॅकग्राऊंड. एम एन श्रीनिवास यांचं म्हणणं काय ऑब्झर्वेशन होता आता आपल्याकडे आपल्याकडे एक हरारकी अवेलेबल आहे जाती व्यवस्थेमध्ये, वर्णव्यवस्था जी असते तर त्याच्यामध्ये नेहमी प्रबळ त्या हरारकीमध्ये जी कास्ट वरती येते असेल, पुरोहित वर्ग बाबा काय असेल तर प्रबळ असेल जास्त, असं आपण कन्सिडर केलं. पण एम एन श्रीनिवासांचं असं म्हणणं पडलं की नाही, याला छेद देणारे काही एक्झाम्पल माझ्याकडे आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी ती कास्ट हरारकीमध्ये फ्लेक्झिबिलिटी काय आहे आणि अपवाद काय आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला प्रबळ जात हा कॉन्सेप्ट दिलेला आहे त्यांनी. काय ऑब्झर्वेशन होतं यांचं आफ्रिकेमध्ये, तिथे डॉमिनंट क्लॅन नावाचा प्रकार असतो. आफ्रिकामध्ये नंबर ऑफ ट्राईब्स आहेत आणि या ट्राईबमध्ये एक ट्राईब काय करते, तिथल्या जिओग्राफिकल एरियामध्ये जे रिसोर्सेस आहेत, लोक आहेत, त्यांना डॉमि डॉमिनेट करते. असा डॉमिनंट क्लॅन नावाचा प्रकार तिथे आढळतो. आणि त्याच्या त्या साच्यामध्ये एम एन श्रीनिवास यांना काय दिसलं की भारतामध्ये पण अशा काही कास्ट आहेत, कास्ट म्हटलं मी तुम्हाला, जाती आहेत, त्या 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 एका भूभागामध्ये काय करतात, बाकीच्या लोकांना डॉमिनेट करतात, थोडं प्रबळ असतात. ठीक आहे, त्याला आपण म्हणू शकतो डॉमिनंट कास्ट, प्रबळ जाती. तर त्या कुठल्या आहेत काही एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो इथे. एक्झाम्पल वैशिष्ट्य आपण घेऊन त्याची टीका करू, समीक्षा करू त्याची. ओके, तर एक एक एरिया असेल तर त्या काळामध्ये मग मैसूर एरिया, मैसूर विलेजमध्ये सगळ्यात पहिलं ऑब्झर्वेशन जे आहे त्यांचं ते मैसूर एरियामधले आहेत सगळे. That is ओकालिग्गा या कम्युनिटीला ऑब्झर्व केलं सगळ्यात पहिले. या ओकालिग्गालाच काय म्हटलं जातं, वोकालिग्गा असं म्हटलं जातं. आणि या कम्युनिटीकडे काय असेल की बाबा या कम्युनिटीकडे काही जमीन पण आहे, पॉलिटिकली पण ते थोडे युनायटेड आहेत आणि अदर कम्युनिटीजच्या कंटेक्समध्ये ते पॉवरफुल आहेत.
या पूर्ण वैशिष्ट्य घेणार आहोत आपण, पण हे ऑब्झर्वेशन त्यांचं प्रायमरी होतं, ओकालिगा किंवा ओकालिगा. आणि याच भागामध्ये मग काही भागामध्ये लिंगायत, मग ते कर्नाटकाचा जो रिजन आहे तिथे आता लिंगायत सध्या आहेत. आपण समजा असं म्हणजे इथे हेच सांगण्याची गरज नाही, आपण समजा बघितलं गुजरातला गेलं तुम्ही पाटीदार समाज पटेल, तेव्हा राजस्थानला रजपूत, नॉर्थ इंडियामध्ये मग पूर्ण बेल्ट आपण पकडू तो दिल्ली हरियाणापासून, तिथे हरियाणा पंजाब म्हटलं तर जाट, ठाकूर हे लोक डॉमिनंट ॲक्च्युली त्या नॉर्थ बेल्टमध्ये, भूमिहार डॉमिनंट. ठीक आहे. मग जसं आपण युपी बिहारमध्ये म्हणतो तिथे एक कंबाईन कास्ट म्हणजे अराईज झाली, पहिले ही डॉमिनंट नव्हती पण ही झाली नंतर डॉमिनंट. पहिले डॉमिनेट कोण करायचं त्या पॉलिटिक्सला? ठाकूर डॉमिनेट करायचे, ब्राह्मण डॉमिनेट करायचे, भूमिहार डॉमिनेट डॉमिनेट करायचे तिथल्या, म्हणजे ते तिकडचे डॉमिनंट होते. ठीक आहे. पण नंतर एक कम्युनिटी समोर आली, ती मिडल होती ॲक्च्युली त्या हरारकीमध्ये, they were not untouchable. ती कम्युनिटी होती ॲक्च्युली यादव, आणि ती कम्युनिटी पण आता एक एक्झाम्पलमध्ये, पण सुरुवातीपासून नाही डॉमिनंट या एक तीस चाळीस वर्षामध्ये. मंडल पॉलिटिक्स थ्रू आले लालू प्रसाद यादव, तुम्हाला माहीत आहे. ओके. मग त्याच्यामध्ये आधी पण एक म्हणजे काय म्हणते त्याला, नंतर अजून म्हणजे जे आहेत यादव हे सरनेम जे असतं ते यादव कम्युनिटी, यादव सरनेम तुम्ही ऐकलं असेल, ते अहिर्स वगैरे म्हटलं जातं, तर ती कम्युनिटी समोर आली. पण ही पहिलेपासून नाही, पहिले त्या भागामध्ये ठाकूर भूमिहार डॉमिनंट असतील, यांचा नंतर राईज झाला मंडल पॉलिटिक्स नंतर. तुम्ही जर कधी म्हणजे असं आपलं कसं की मेनस्ट्रीम पॉलिटिक्स आपण फॉलो करतो, पण जर तुम्ही कधी कास्ट या अँगलला समजून घ्यायचं असेल तर लालू प्रसाद यादवचे स्टेटमेंट बघायचे. लालू प्रसाद यादवचं एक स्टेटमेंट आहे, भाई ये जो है इंडिया में क्या चालू है तो कास्ट वॉर शुरू है. आहे ही रियालिटी, रियालिटी आहे. आणि त्यावेळेस ते जास्तच असेल तर तिथे त्यांचे स्टेटमेंट इम्पॉर्टंट असायचे. म्हणजे आपल्या इकडे कसं असतं माहिती आहे का की एक इमेज क्रिएट करून दिली जाते. यार पॉलिटिकल सायन्समध्ये डिग्री घेतलेला माणूस होता, काहीतरी चांगलं मांडत असेल, बरोबर आहे की नाही? पण ते आपण स्टाईलनुसार आपण मग त्यांना मेनस्ट्रीममध्ये मेनस्ट्रीम लीडर नाही मांडलं ॲक्च्युली इकडे, असं झालं. पण ऑब्झर्वेशन चांगले मांडायचे ते. इव्हन शरद यादव नावाची एक व्यक्ती होती, त्यांची डेथ झालेली आहे ते, आणि काय म्हणतात ते पण चांगले पॉलिटिशियन होते. अशा प्रकारचं. आणि मग त्या भागामध्ये काही कम्युनिटीजला सोबत घेऊया, काय केलं लालू प्रसाद यादवनी, यादव कम्युनिटीज होता आणि काही कुर्मी किंवा अशा ज्या असतात, म्हणजे त्याला आपण पिछडा हा शब्द वापरतो, पिछडा पॉलिटिक्स, अगडा. तिथे बिहारच्या पॉलिटिक्समध्ये कसं असतं, अगडा पिछडा. मग पिछडा सोडून आणखीन जे अनटचेबल्स असतात, दलित ज्याला आपण म्हणतो, तिथे त्यांना मग दलित असं दलित पॉलिटिशियन. मग त्या पिछडामध्ये तुम्हाला कुर्मी, यादव हे पिछडा पॉलिटिक्स. एक खाकी बिहार चॅप्टर सिरीज आहे ॲक्च्युली नेटफ्लिक्सवर. मोस्टली तुम्ही नेटफ्लिक्सवर नसेलच बघत, पण बघत असाल तर या सिरीजमध्ये थोडंसं कास्ट इक्वेशन खूप छान मांडलं आहे. आणि मी एक तुम्हाला सांगतो की मागच्या एक पाच एक वर्षामध्ये जो पॉप्युलर कल्चर आहे तुमचं ओ टी टी मीडिया आहे, त्यांनी कास्ट अँगल पकडलेला आहे जो आधी नव्हता. कास्ट सायलेंट होती.
आता तो दाखवत आहे. जसं दहाडमध्ये जी मेन लीड दाखवलेली आहे सोनाक्षी सिन्हा, तिला पण एका म्हणजे लोअर कम्युनिटीज दाखवलं आहे आणि त्याचे तसे डायलॉग्स पण आहेत त्या सिरीजमध्ये. आणि त्यानुसार जो सिरियल किलर होतो तो पर्टिक्युलर जो एक किलर दाखवलेला आहे, मी कोण नाही ते नाही सांगत आहे तुम्हाला, तो पण ॲक्च्युली या अँगलला फॉलो करतो. त्याच्या वडिलांच्या पण बोलण्यामध्ये ते डायलॉग आहेत कास्ट संबंधी, जे आधी सायलेंट होतं, खूपच कमी मूवी निघायचे. या म्हणजे जेव्हापासून एक एंटरटेनमेंटला कमर्शियलला महत्त्व भेटलं नाईन्टीन नाईन्टी नंतर बॉलिवूडमध्ये, कास्ट अँगल खूप सायलेंट होता. त्याच्या आधी काही मूवी निघालेले आहेत पण त्याच्यानंतर ते सगळं बंद झालं. तर ते तुम्हाला मग एक ऑब्झर्व करावं लागेल की मूवीजमध्ये हा अँगलला पकडण्यात, आणि ती रियालिटी आहे नो डाऊट. किंवा तुम्ही कधी साऊथ इंडिया मूवी बघा, पा रंजीत या डिरेक्टरनी तो अँगल मांडला, वेट्री मारन, असुरन जे त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाला, पण सगळे त्याच्या मूवीमध्ये तो अँगल पकडून त्यांनी मूवी बनवलेले आहे. रियालिटी आहे, याचा तुम्ही इग्नोर नाही करू शकत. ओके, तर तसंच ॲक्च्युली तर यादव कम्युनिटीचा एक राईज झाला नंतरचा, ती पण आता एक डॉमिनंट कम्युनिटी आहे तिथे. सेम मग आता तुम्ही कधी आंध्रामध्ये आले तर इंटरेस्टिंग, आंध्राचे ऑब्झर्वेशन खूप इंटरेस्टिंग आहे. आंध्रा प्रदेश आणि मग त्याच्यातून बाहेर पड पडलेला तेलंगणा. तर इथे जी डॉमिनंट कम्युनिटी सुरुवातीची आहे that is Reddy. Okay, Reddy हे सरनेम तुम्ही ऐकलं असेल. आणि मग रेड्डी यांना अपोज करणाऱ्या पण कम्युनिटी होत्या, त्या ॲग्रिकल्चर लेबरर होत्या. कम्मा कप्पू दोन कास्ट वेगवेगळे आहेत आणि dominant community Reddy, land owning, हे काम करणारे. तुम्ही कधी पुष्पा मूवी बघितला आहे का? पुष्पा मूवीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, त्यांनी कास्ट शब्द नाही वापरलाय पण कास्ट अँगल आहे सायलेंटली. म्हणजे त्याच्या वडिलांनी त्याला सोडलेलं असतं, पण त्याचे सरनेम जे सांगतो तो पुष्पा, जेव्हा त्याची आई सांगते तर ते सरनेम हे म्हणजे त्या जे ॲग्रिकल्चर लेबरर कम्युनिटी आहे त्याच्यातून दिलेलं आहे. आणि या म्हणजे हे तर झालं सोसायटी, मी मूवीचं एक्झाम्पल दिलं तुम्हाला पुष्पाचं, पण त्या पूर्ण सोसायटीवर डॉमिनंट कम्युनिटीचा एक फ्यूड सुरू असतो नेहमी. इवन इंडस्ट्री त्यांची, रेड्डी कम्मा कप्पू असे हिरो आहेत, ये कम्मा अमारा आहे, एक कप्पू अमारा आहे, रेड्डी तुमारा आहे, असं सुरू राहतं. तुम्ही ते बघितलं असेल ना, एक वेव आली होती तुमची ॲक्च्युली, या R R R, junior N T R Ramcharan sir, त्यांचे फॅन वेगळे आहेत, त्यांचे फॅन्स वेगळे आहेत, त्यांच्या त्यांच्या कम्युनिटीचे आहे. एकामेकाला अप्रिशिएट खूप कमी लोक करतात आणि एवढं त्यांची कॉम्पिटिशन असते की खून पण झालेले आहे फॅनचे, की तू आमच्या हिरोला काय म्हटलं असं. आणि त्याच्यामध्ये कास्ट अँगल आहे, ही रियालिटी आहे. पूर्ण ती इंडस्ट्री कास्ट लाईनवर चालते सर्वात जास्त. जर कोणाला बघायचं असेल नेपोटिझम आणि कास्ट लाईन आहे आर्टिकल्स असे आपल्याकडे, तर ते सगळे आंध्रामध्ये टॉपवर ॲक्च्युली. आणि तेलंगणा त्याला जसं म्हणजे काही अजून वेगळा नाही झाला प्रत्येक गोष्टीमध्ये.
आणि कम्युनिस्ट चळवळ पण चालली तर या लेबरर कम्युनिटीमध्ये चालली. कधी रक्तचरित्र बघा, रामगोपाल वर्मा डिरेक्टेड, त्याच्यामध्ये जे कॅरेक्टर प्रताप रवी जे कॅरेक्टर दाखवलं विवेक ओबेरायचं, ते कॅरेक्टर ॲक्च्युली मग त्या लोअर कम्युनिटीशी बिलॉंग करते. अँगल आहे तिथे सुरुवातीला पण त्यांनी दिलेला आहे की रेड्डी लीडर असतात, हे ॲक्च्युली त्यांचे ॲग्रिकल्चर लेबरर, मग त्यांचे सेक्रेटरी बनतात, मग कसा त्याचा खून होतो आणि मग कसा हा रिव्हेंज घेतो, ती ट्रू स्टोरी आहे रक्तचरित्र. व्हायलंट मूवी बनवलेला आहे ॲक्च्युली, पण आहेच ना रियालिटीमध्ये व्हायलन्स होतो, व्हायलन्सच दाखवणार ॲक्च्युली. मग त्याला कुठेतरी बघून की बाबा असं टू टू पार्ट सिरीज बनत आहे अशी इंडियामध्ये, असं बघून अनुराग कश्यपला वाटलं की यार गँग्स ऑफ वासेपूर बनला पाहिजे. गँग्स ऑफ वासेपूरमध्ये पण मुस्लिम कम्युनिटीमधले कास्ट अँगल दाखवलेले आहेत त्यांनी, जर तुम्ही ऑब्झर्व केला असेल तर सुरुवातीच्या भागामध्ये. ठीक आहे, ओके. पण आज आपला टॉपिक डॉमिनंट कम्युनिटीचा आहे. मग आपण कुठे आलो तर मग आपण आलो साऊथ इंडियामध्ये. तर त्या मग आता मैसूर, आधी मैसूर म्हणायचे भाग ओव्हरऑल, आता मलबार म्हणायचे, मग केरला कर्नाटका असं झालं. तर मग कर्नाटकामध्ये आता लिंगायत कम्युनिटी डॉमिनेट करते पॉलिटिक्सला. ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल डॉमिनंट कम्युनिटी आहे तिथली. आणि मग तमिळनाडूमध्ये पण तुम्हाला अशा अशा प्रकारचे एक डॉमिनंट कम्युनिटी मिळतील. तिथे त्यांनी काही नावं दिली आहे, पण जनरली म्हणजे वाचनामध्ये कमी येतात, पांडायची, मुदलियार, गौंडर म्हणून. ठीक आहे, तर हे असं ओव्हरऑल माझ्याकडे एक एक्झाम्पल्स आहेत. मग आपण काय करू की ॲनालिसिस घेऊ ॲक्च्युली. ओके, अजून एक तुम्हाला एक्झाम्पल देतो मी, मूवीचं एक्झाम्पल पुन्हा. कधी तुम्ही कबीर सिंग नाव ऐकलं असेल मूवीचं, स्टारिंग शाहिद कपूर. ओके, आणि त्याला खूप क्रिटिसाइज करण्यात आलं होतं, हायपर मस्क्युलाइन आहे म्हणून. ठीक आहे, तो म्हणजे एक पेट्रियार्कल अँगल झाला. पण जो ओरिजिनल मूवी आहे ना तो आहे अर्जुन रेड्डी. अर्जुन रेड्डी कबीर सिंग जाट दाखवलेला आहे. हा अर्जुन रेड्डी, रेड्डी आता नावातच आहे. आणि जेव्हा हा मूवी बनला तमिळमध्ये आदित्य वर्मा असा होता. हे तिन्ही जर डॉमिनंट कम्युनिटी आहेत आणि ह्या जे डॉमिनंट कम्युनिटी कास्टचे लोक आहेत ते मूवीमध्ये खूप फीचर होतात. जसं आपलं महाराष्ट्रात असतो विलन कोण राहणार, गावाचं जर सेटिंग दाखवायचं आहे तुम्हाला, विलन कोण असणार, गावचा पाटील. आणि ही डॉमिनंट कम्युनिटीचं एक्झाम्पल महाराष्ट्रात कुठला, that is Marathas, गावचा पाटील. तिकडे ठाकूर विलन, आओ कभी तो म्हणतो हवेली पे, हा म्हणतो तुम्ही वाड्यावर या आहे. आणि इंटरेस्टिंगली आपलं डोकं एवढं म्हणजे वीक आहे इंडियामध्ये लोकांचं की या हे डिरोगेटरी आहे, हे महिलांसाठी आणि बाकी लोकांसाठी डिरोगेटरी आहे. आओ कभी हवेली पे आणि बाई तुम्ही वाड्यावर या, याच्यावर सॉन्ग बनवून नाचले लोक आपल्या इकडे, ज्याचा निषेध व्हायला पाहिजे. ही रियालिटी मांडत आहे मी तुमच्यासमोर. आणि मग त्या सेटिंगमध्ये पण जो हिरो असेल तो शेतकरी असतो, आहे की नाही ऑब्झर्वेशन जुन्या ह्याच्यात. तुम्ही आता नवीनमध्ये बघाल तर थोडंसं आता कॉपी करत आहे मराठी, ओ टी टी प्लॅटफॉर्मचं कॉम्पिटिशन आहे, मग हिंदीचं इंग्लिशचं पण कॉम्पिटिशन आहे मराठी मूवीजला, थोडंसं चेंज होतं. पण जर गावचं सेटिंग जेव्हा असायचं, जेव्हा आम्ही पंधरा वर्षाच्या आधी मूवी बघायचो त्याच्या आधी पण तुम्हाला दिसेल सामना, सिंहासन, सरकारनामा वगैरे बघा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला ते एक्झाम्पल सापडतील. ओके, सामना मूवी जो आहे ना तो ॲक्च्युली रिलीज होऊ नाही दिला. त्यावेळेस एका मोठ्या पॉलिटिशियनला समोर ठेवून तो सामना मूवी बन बनवण्यात आला होता, तो रिलीज नाही झाला.
तो मग फिल्म फेस्टिवल, नॅशनल अवॉर्ड वगैरे मिळणं आणि मग नंतर टी व्हीवर येणं, हे त्या सामन्यासोबत झालं ॲक्च्युली. बघा तुम्ही ॲक्च्युली कधी पॉलिटिक्स समजून घ्यायचं असेल तर तुम्ही. ओके, आता आपल्याला बघायचं आहे, जर तुम्हाला एक्झाम्पल, मी फक्त एक्झाम्पल दिले तुम्हाला आता याच्यापर्यंत, आतापर्यंत आता तुम्ही तुम्हाला वैशिष्ट्य सांगणार आहे. वैशिष्ट्य काय आहे बाबा? सगळ्यात पहिलं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की या कम्युनिटीजकडे हां मोर ऑर लेस थोडं चेंज पण होईल गोष्टी, मोस्टली तुम्हाला काय मिळेल नेहमी तर हे लँड ओनिंग आहे, शेतकरी समाज आहे हा. ओरिजिनली शेती होती बाबा, छोटी किंवा मोठी. यातले काही लोक जमीनदार असतात, काही लेबरर पण असतात, काही छोटे भू भूधारक पण असतात, पण शेतीसोबत कनेक्शन असतं. ओके, शेतीसोबत कनेक्शन असतंच म्हणजे. आणि त्या काळात या शेती असणं म्हणजेच मोठ श्रीमंत माणूस होता. त्या काळात थोडी लोकांना नोकरी असणार, शेती असणं म्हणजे महत्वाचं. वावर आहे तर पावर आहे, आपण बघितलं ॲक्च्युली. बाकी लोक या वावरासंबंधी कामं करत आहेत, लेबरर आहेत, कोणी ते जनावरांच्या संबंधी काही काम करताय, कोणी खत, कोणी बियाणं याच्या संबंधी काम करताय. आणि समजा तुमचा नांगर आहे तर तो ॲक्च्युली नांगराचं काम म्हणजे लांगूर बनवण्याचं काम ॲक्च्युली सुतार करताय. मेटल आलं तर मेटल वर्क करणारा लोहार असेल. हे याच्या याला जजमानी सिस्टम असं म्हणतात. हा जजमानी सिस्टमचा हेड आहे. गावमध्ये जो सिस्टम असतो त्याला जजमानी सिस्टम, किंवा हा जजमानी हिंदी शब्द वापरला मी, that is called as अलुतेदारी बलुतेदारी. बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, त्यांचा हेड कोण असेल तर ही कम्युनिटी असेल. ठीक आहे, मग पहिल्यापासून हेड आहे, कारण ॲग्रिकल्चर हा काय करताय, हा अन्न पिकवत आहे, त्याला सगळे लोक मदत करताय आणि इन रिटर्न इन रिटर्न हा क्रॉप त्यांना देत आहे. आणि बार्टर सिस्टम चालत आहे, लक्षात ठेवा खूप वर्षापर्यंत. काय पहिल्यापासून पैसे नाही आपल्याकडे, अस्तित्वात जरी असेल, तुम्ही म्हणाल मेडिवल काळात मी सर बघितलाय पैसे होते, अरे नाही, सगळे नाही वापरायचे, वेळ लागला त्या गोष्टीला आपल्यापर्यंत येण्यासाठी. ठीक आहे, ओके, लँड ओनिंग कम्युनिटी आहे म्हणून महत्त्वाची आहे. ओके, त्याच्यानंतर संख्यात्मक बळ आहे. आता म्हणाल सर तुम्ही संख्यात्मक बळाचं काय करायचं आपल्याला, याला महत्त्व कधी येणार माहिती का? जेव्हा इंडियामध्ये इलेक्शन्स नावाचा प्रकार आला. सर इलेक्शनचा काय संबंध आहे? इलेक्शनमध्ये दोन पद्धती असतात निवडून येण्यासाठी, मला दोन्ही माहीत आहे. First past poll the system, बरोबर आहे, आणि दुसरी गोष्ट काय ॲक्च्युली इथे प्रपोर्शनल रिप्रेझेंटेशन. प्रपोर्शनल तुम्हाला वोट मिळाले पाहिजे. शंभर लोकांनी जर गावामध्ये, तर शंभर थोडा कमी होईल, एक लाख लोकांनी वोट केलं तर तुम्हाला पन्नास टक्के मतं पडले पाहिजे, पन्नास हजार मतं, तर तुम्ही जिंकले प्रपोर्शनल सिस्टममध्ये. पण फर्स्ट पास्ट पोल सिस्टममध्ये असं होतं की एक लाख लोक आहे, पंचावन्न हजार लोकांनी वोटिंग केली आणि मला हायेस्ट वोट मिळाले, भलेही मला बावीस हजार मत मिळाले, पण तुम्हाला जर एकवीस हजार मिळाले किंवा एकवीस हजार नऊशे नव्याण्णव मिळाले, तुम्ही हरले सगळे, मी जिंकलो. म्हणजे शंभर पैकी बावीस बावीस टक्के तुम्हाला मतदान जरी झाले तुम्ही जिंकू शकता. म्हणजे इथे संख्यात्मक बळ मग कामी पडतं, या कम्युनिटीची संख्या असते. आणि इंडियामध्ये ऑलरेडी म्हणजे काय म्हणते त्याला वोटिंगचं प्रमाण कमी आणि या कम्युनिटीची संख्या जास्त, तर मग निवडून येण्याच्या शक्यता जास्त असतात.
येस, मुद्दा समजला तुम्हाला? मग संख्यात्मक बळ आहे म्हणूनच काय येणार? राजकीय सत्ता येणार, राजकीय सत्ता येणार. ओके, कारण first past poll the system. राजकीय सत्ता म्हणजे असं काही नाही की शंभर तुमचे एम एल ए वगैरे सगळे तुमचेच राहणार नाही, पण एक मेजॉरिटी तुमच्याकडे असेल, मेजॉरिटी तुमच्याकडे असेल. मग हे सगळे लोक मग सी एम वगैरे बनण्याचं प्रमाण, मग सी एम सोबत होम मिनिस्टर, फायनान्स मिनिस्टर, मग एखादी सोशल जस्टिस मिनिस्ट्री कोणाला तरी पर्टिक्युलर कम्युनिटीला दिली, ट्रायबल मिनिस्ट्री कोणाला तरी ट्रायबलला दिली, महिलावाला कसं खातं कोणाकडे दिलं, मग हे सोडून सगळं आपल्याकडे असेल. ठीक आहे. आणि मग याच्यामध्ये पॉलिटिक्स कसं असतं की हे सेंट्रलला पण निवडून येण्याचं प्रमाण, स्टेट लेवलवर पण, लोकल बॉडीवर पण कब्जा. ठीक आहे, पॉलिटिक्स आपल्या हातात आहे. एकदा पॉलिटिक्स हातात आपल्या आलं की अशा पॉलिसी मेंड करायच्या की आर्थिक सत्ता पण आपल्याकडे आली पाहिजे. कशी सर आर्थिक सत्ता? लँड ऑलरेडी होता, अजून लँड, इंडस्ट्रीज पण आणायच्या, कॉपरेटिव्ह सोसायटी, बँक, कॉपरेटिव्ह बँका, शुगर इंडस्ट्री, सगळं आपल्या हातात असेल आता. बढिया, ओके. मग इथे मग आपल्याच कम्युनिटीच्या लोकांना नोकरी पण देऊ शकतो आपण. शाळा, शिक्षण महर्षी बनायचं. आपण नाही शिकलो म्हणजे याच्यात त्या माणसाची चुकी नसू शकते, त्यावेळेस परिस्थिती अशी होती, पण एकाच माणसाकडे मग चार मेडिकल कॉलेज, चार फार्मसी कॉलेज, डी एड बी एडचे दहा एक कॉलेज, अकरावी बारावीचे कॉलेज, शाळा, सगळं शिक्षण महर्षी. इथे या K G to P G सगळंच मिळेल. ओके, याला म्हणतात शिक्षण महर्षी. ठीक आहे, गरिबांसाठी किंवा हे श्रीमंताचा आज आपला टॉपिक नाही आहे. ठीक आहे, पण शिक्षण महर्षी बनले. आणि त्याच्यानंतर आपण सगळ्याच ह्या ज्या कॉपरेटिव्ह बँकिंग सगळा सिस्टम म्हटलं, हे सगळं कॅप्चर करून टाकला, तर इकॉनॉमिक पॉवर पण येणार. ओके, आणि यांना सहसा स्थानिक पदक्रमामध्ये वाजवी स्थान असतं, मिडल पोझिशन असते सहसा, पण ती डॉमिनंट असते कधी कधी. ओके, येस, तिथून मिडल पोझिशनवरून ते हायरला पण टॉपल करू शकतात वेळ आली तर. ओके, नंतर ओके, आणि जे बाकी लोक असतात म्हणजे मिडल कास्टच्या खालचे, ते लोक अनुकरण करतात या डॉमिनंट समाजाला, त्यांच्या प्रकारे जी म्हणजे त्यांची मोड ऑफ ऑपरेशन आहे ओव्हरऑल, मग पॉलिटिक्समध्ये असू शकतं, कल्चरमध्ये असू शकतं, त्यांना कॉपी करण्याचा प्रकार असतो खालच्या लोकांमध्ये. ओके, आणि तसं कॉपी कर, जेव्हा पण खालचा वरच्याला कॉपी करतो, जसं संस्कृतायझेशनमध्ये झालं होतं, त्याच्यामध्ये मग ते आपोआपच यांचा कंट्रोल निर्माण होतो डॉमिनंट कास्टचा. आणि मग तसं शिक्षणामध्ये पण राहणार, शिक्षण पण असेल. ओके, प्रमाण वाढतं ऑलरेडी म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमुळे. ठीक आहे, तर असे फीचर असतात, शिक्षणाचं प्रमाण जास्त असतं. सर शिक्षणाचं प्रमाण म्हणजे कसं आहे लक्षात घ्या, मुद्दा आहे की बाकी कम्युनिटीजपेक्षा जास्त असेल आणि मग त्याला तसा वाव पण भेटतो, नोकऱ्याचे पण चान्सेस असतात.
ठीक आहे. तर असं ॲक्च्युली ओव्हरऑल हे वैशिष्ट्य आहेत. ठीक आहे, वैशिष्ट्य सगळे क्लिअर आहेत. हां, ओव्हरऑल क्लिअर आहेत सगळं. ओके, चालेल. खूप चॅलेंजिंग पॉईंट नाही आहे, पण तुम्हाला एक्झॅक्टली माहीत पाहिजे काय आहे म्हणून. ॲक्च्युली काय समजून घेऊ शकतो तुम्ही या कॉन्सेप्टपासून? सर या हा जर कॉन्सेप्ट तुम्हाला माहीत आहे, मी तुम्हाला सांगितलं बघ बघा मी तुम्हाला एंटरटेनमेंट मतलब मूवीजचं पण समजून सांगितलं कसं चालतं म्हणून. ते ॲक्च्युली नेपोटिझमचे पॉईंट पण याच्यातूनच येतात. भारतीय राजकारण तुम्ही समजून घेऊ शकता व्यवस्थितरित्या की बाबा कोण बनणार आता सीएम, शिंदे बनेल की फडणवीस बनेल. त्याच्यानंतर ओके, भारतीय राजकारणामध्ये महत्त्वाचं काँग्रेसचं ओव्हरऑल पॉलिटिक्स हे डॉमिनंट कम्युनिटीच्या अराउंडच राहिलेलं आहे मोस्ट ऑफ the time. पहिले मुघल बादशाह होता दिल्लीला, मग त्यांचे एक छोटे छोटे ॲक्च्युली काय होते जहागीरदार होते. तसंच ॲक्च्युली गांधी फॅमिली कुठे बसेल, दिल्लीला बसेल, आणि सगळ्यात डॉमिनंट कम्युनिटी आपल्या जहागीरदारी कुठे वेगवेगळ्या स्टेटमध्ये घेऊन राहतील. असं एक मी असं म्हणजे असंच नाही आहे म्हणून, ओके, याला जास्त निगेटिव्हली घेऊ नका, पण असं एक मला ऑब्झर्वेशन मी मांडत आहे. ठीक आहे. नंतर म्हटलं जातीच्या कठोर सिद्धांताऐवजी मी पहिले सांगितलं तुम्हाला की फ्लेक्झिबिलिटी पण आहे. जसं आपण एक रिजिड स्ट्रक्चर मांडत असतो नेहमी, नाही, फ्लेक्झिबिलिटी पण असते समजून घेण्यासाठी. फ्लेक्झिबिलिटी आहे, डॉमिनंट कम्युनिटी हे समजून सांगत आहे. डॉमिनंट कास्ट कॉन्सेप्ट टू कसं बाबा की प्रत्येक वेळेस फक्त काय ब्राह्मण वरच्या स्थानावर काय प्रबळ असतील असं नाही आहे, दुसऱ्या पण कम्युनिटी प्रबळ असू शकतात आणि ते कधी कधी म्हणजे पुरोहित वर्गाला पण डॉमिनेट करू शकतात. ठीक आहे, ओके. आणि तेच म्हणलं ब्राह्मण प्रबळ असतील असा छेद देणारा सिद्धांत आहे. ठीक आहे, मुद्दा क्लिअर आहे. तर फ्लेक्झिबिलिटी समजून येते. त्यानंतर ओके, याची समीक्षा काही लोकांनी मांडली आहे. समीक्षेत आपल्याला काय द्यावं लागेल की पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही मांडावं लागतं, पण जे ऑब्झर्वेशन आहे त्याच्यामध्ये आपण थिंकरचेच पॉईंट घेतलेले आहे, बाकी नाही. मी सांगतो तुम्हाला अजून काही. टी के टी के उमन यांचं असं म्हणणं आहे की इथे जास्तीत जास्त तुम्ही काय म्हटलं होतं ॲक्च्युली फीचरमध्ये की संख्याबळाने जास्त असणारे लोक, पण कधी कधी संख्याबळाने कमी असून पण लोक डॉमिनेट करू शकतात. हो बरोबर आहे. तर हे त्यांनी थोडंसं त्याला व्हॅल्यू ॲडिशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुद्दा समजून घ्या. कम्मा कप्पूची संख्या खूप जास्त नाही ॲक्च्युली, पण ते डॉमिनंट कम्युनिटी बनले कारण इकॉनॉमिक पॉवर आणली त्यांनी तशी आणि बाकी सगळ्या गोष्टी हे केल्या. त्या स्टेटमध्ये ही परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. तेलंगणा आणि म्हणजे एका काळामध्ये ते एकच स्टेट होतं आंध्र प्रदेश, तेव्हा असं म्हटलं जातं की रेड्डी जी फॅमिली होती त्या फॅमिलीची ओ सगळी प्रॉपर्टी ही आंध्राच्या बजेटपेक्षा जास्त आहे. म्हटलं ना, भारतीय राजकारण तुम्ही समजून घेऊ शकता, जास्त आहे. येस, क्लिअर मुद्दा? ओके. तर या प्रकारे यांचं म्हणणं आहे की फक्त संख्याबळ नाही तर ॲक्च्युली बाकी पण फॅक्टर महत्त्वाचे असतात आणि संख्याबळाने कमी पण असेल लोक तरी ते पॉवर अक्वायर करू शकतात, डॉमिनंट बनू शकतात. हो बरोबर आहे तुमचं ऑब्झर्वेशन. कम्मा कपूचं एक्झाम्पल आहे. डुमा, डुमाचं काय म्हणणं आहे की ही संकल्पना बाबा काय केलेली आहे तुम्ही कुठून घेतलेली आहे, आफ्रिकेतून घेतलेली आहे, श्रीनिवासला म्हणताय.
आणि संख्याबळाला जास्त महत्त्व दिलेलं आहे तुम्ही ॲक्च्युली. ठीक आहे, पण ते संख्याबळाचं पॉईंट इथे महत्त्वाचा काय होतं हे पण समजून घ्या तुम्ही. दुसरा angle, first past poll the system, okay, yes, right. आणि मग एस सी दुबेने काय म्हटलंय की यार सगळी जात प्रबळ नसते. मी एस सी दुबेला सपोर्ट करतो, माझं माझं मला म्हणणं आहे बरोबर आहे की सगळी जात प्रबळ नसते, त्यातले काहीच लोक प्रबळ असतात, पण हे जे बाकी लोक आहेत, आता म्हणजे रुलर एक क्लास असेल त्या कम्युनिटीमध्ये, नॉन रुलर, आणि हे लोक त्यांना वोटिंगच्या वेळेस सपोर्ट करतात म्हणून ते रुलर बनतात ना, पण शेवटी म्हणून इथे प्रॉब्लेम क्रिएट होतो. एस सी दुबेचं ऑब्झर्वेशन बरोबर आहे की पूर्ण जात प्रबळ नसते, काही लोक प्रबळ असतात इलिट, त्यातले कास्टमधले इलिट, ओके, पण बाकी लोक त्यांना वोट करतात मोस्टली आणि सपोर्ट करतात कुठल्या पण अँगलनी, म्हणून ते प्रबळ बनतात ना. पण ऑब्झर्वेशन दुबेचं बरोबर आहे, ठीक आहे, असं आहे. इव्हन याला आणखीन एक क्रिटिसिझम आहे जे सहसा आपण म्हणजे लिहिण्यासाठी टाळतो की आपण वाचण्यात येतं, ते असं आहे की बघा की घुरे आणि श्रीनिवास आपल्याला माहीत आहे, ओके, पण अदर दॅन this जे पर्स्पेक्टिव्हचे लोक होते त्यांनी म्हटलंय की घुरेमध्ये धर्माभिमान होता. ते बॅकवर्ड हिंदूजला बघा, ट्रायबलच्या वेळेस आपण म्हटलं ट्रायबल्स आर बॅकवर्ड हिंदूज, म्हणजे तो बाकी कल्चरला बॅकवर्ड म्हणताय बाबा, धर्माभिमानाने असं म्हटलं. आणि श्रीनिवासनवर असं आपण म्हणलं की ते त्यांची जी थिंकिंग आहे ते टिल्टेड आहे ब्राह्मीणकडे, कारण हेच फीचर लक्षात घ्या का म्हणण्यात आलं आहे की हे फीचर डॉमिनंट असण्याचं केरळाच्या भागामध्ये नंबुद्री ब्राह्मणांना आहे आणि बंगालच्या भागामध्ये डॉमिनंट कोण असेल तिथले ब्राह्मण डॉमिनेट असतील. हे तुम्ही अवॉइडच केलं बाबा, आणि सगळे जे नॉन ब्राह्मण कम्युनिटी आहे त्यांना तुमच्या उदाहरणामध्ये तुम्ही आणलेलं आहे, म्हणजे तुम्ही कुठेतरी टिल्टेड आहे तुमचे व्ह्यू, असं श्रीनिवासनचं क्रिटिसिझम झालेलं आहे. अशा प्रकारे ॲक्च्युली हे क्रिटिसिझम समीक्षा तुम्हाला पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या अँगलने तिथे मांडावी लागेल. प्रबळ जातीचा प्रश्न येतो येतो येण्यालायक असतो, कॉन्सेप्ट पण माहीत पाहिजे, ठीक आहे. आणि याच प्रकारे जे काही कॉन्सेप्ट आहेत तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन पाहिजे, जास्त डेप्थमध्ये पाहिजे, डिटेलमध्ये पाहिजे, असे कॉन्सेप्ट तुम्ही सांगा की आपल्याला अजून काय काय करावं लागेल. Thanks for watching.